नवीन वर्षामधला माझा पहिला व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष तुमच्या आयुष्यात आनंद, सुख, समृद्धी आणि भरभराट घेऊन येवो. तर यामध्ये दुमत असू शकतं की आमचं नवीन वर्ष पाडव्याला वगैरे सुरू होतं, तर मीही त्याच मताची आहे बरं का. मला पण गुढीपाडव्यापासूनच आम्ही नवीन वर्ष साजरं करतो, परंतु छोट्या छोट्या गोष्टीतून छोट्या मुलांना जो आनंद भेटतो ते आपण सांगू शकत नाही, ते त्यांना सेलिब्रेट करूनच अनुभवता येतो. म्हणून मग आम्ही न्यू इयरचा केक देखील आणला होता, त्यासोबतच फ्रेंच फ्राईज, शर्वरीचे फेवरेट चीज कॉर्न टोस्ट वगैरे हे सगळं बनणार होतं, पण फक्त एवढ्यावर भागणार नव्हतं. सो that आम्ही व्हेज पुलाव करायचं ठरवलं आणि त्यासाठी इथे मस्त बासमती राईस मी अर्धा तास भिजत ठेवला होता. त्यासोबतच इथे मी मटर उकळायला ठेवलेले आहेत, तर फ्रोझन मटर होते माझ्याकडे, तेच वापरलेत, कारण अजून मटर स्वस्त झालेले नाहीत. मटरचं सीझन जरी सुरू झालेला असला तर 80 ते 90 रुपये किलो मटार आहेत आणि मग ते काही फारसे परवडत नाहीत, त्यापेक्षा फ्रोझन परवडतात आणि ऑलरेडी माझ्याकडे होते म्हणून मी तेच वापरले. तर इथे बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या असे मोठे मोठे काप करून घेणार आहे आणि त्यानंतर पुढे काय काय करते मी ते तुम्हाला दाखवते. तर इथे मी टोमॅटो आधी कापून घेतलेला आहे, त्यानंतर शिमला मिरची घेतलेली आहे, त्याचे देखील असे मोठे मोठे काप करणार आहे आणि फ्लॉवर टाकणार आहे, त्यासोबतच गाजर आहे, मटार ऑलरेडी मी उकळायला ठेवलेले आहेत. या ज्या भाज्या आपण कट करून घेतो ह्या थोड्याशा मोठ्या मोठ्याच कट करून घ्यायच्या, जेणेकरून जेव्हा पुलाव शिजतो त्यावेळी त्या खूप अशा मांसाहार शिजल्या जात नाहीत. मोठे मोठे काप असल्यामुळे ते वेगळे राहतात राईसपासून, नाहीतर मग ते छोटे काप केल्यानंतर ते खिचडी टाईप होऊन जातं. तर इथे फ्लावर घेताना फ्लावर असा सगळीकडून मस्त चेक करून घ्यायचा, कारण आतमध्ये किती नाही म्हटलं तरी छोट्या छोट्या हिरव्या कलरच्या वगैरे आळ्या असतात, त्यामुळे ही सगळी फुलं जी असतात फ्लावरची ती काढून अशी खालनं पाहून घ्यायची आणि त्यानंतरच ते कट करून घ्यायचं. तुम्ही माझे व्हिडिओ जर रेग्युलर पाहत असाल तर तुम्हाला माहीत असेल की या अगोदर मी मिशो हॉल आणि फर्स्ट क्राय हॉलचा एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यामध्ये मी त्यातले जे प्रोडक्ट दाखवले होते ते चांगले आहेत हे सांगितलं होतं. तर त्यावर मला एक कमेंट अशी आली होती की तुला फुकटचे मिळाले म्हणून तू ते चांगलं आहे असं बोलत आहे आणि लोकांना मिसगाईड करते. तर ती कमेंट तर मी उत्तर देणं काही जरुरी समजलं नाही आणि मी ती डिरेक्टली डिलीट केली आणि ते ID देखील ब्लॉक केला. पण तुम्हाला इथे सांगावंसं वाटतंय की मला जरी प्रोडक्ट ते फुकट आलेलं होतं तरी मी त्यामध्ये क्लिअर सांगितलं आहे की मी हे अजून यूज केलेलं नाही आहे, मी जेव्हा यूज करेल तेव्हा मी तुम्हाला त्याचा रिव्ह्यू देईल. आणि जे बेबी हगचे प्रोडक्ट होते जे मी ऑलरेडी गेले 5-6 वर्षापासून माझ्या मुलीसाठी वापरले, त्यानंतर वर्ष झालं माझ्या मुलासाठी वापरते, त्याविषयी मी रिव्ह्यू दिला होता. तर प्लीज अशा निगेटिव्ह कमेंट करत जाऊ नका. या सगळ्यात मला वाईट तर वाटलं, पण हसू एका गोष्टीचं आलं की माझा चॅनल अजून काही एवढा मोठा ग्रो झालेला नाही आहे की तुम्ही मला हेट कमेंट्स कराल. पण ठीक आहे, मला आनंद या गोष्टीचा झाला की मी कुठेतरी लोकांपर्यंत पोहोचते आहे आणि काही लोकांना त्यावर जेलसी होती आहे.
गेला महिनाभर तुम्ही पाहताय आमच्याकडे रस्त्याचं काम सुरू आहे, अजूनही काही ते झालेलं नाही. असं JCB वगैरे रोज येतात, काहीतरी खणतात, परत बुजवतात, काय करतात देव जाणे. पण या सगळ्यात धूळ मात्र प्रचंड येते आणि मग ते आवरायला खूप वेळ जातो. तर मी बाहेर जाऊन तुम्हाला दाखवणार होते.
बाहेरून कडी लावून गेले आहेत, सो मला काही बाहेर जाऊन शूट नाही करता येणार. ओके, चला आपलं स्वयंपाकाचं काम अजून बाकी आहे. इथं मटार मस्त असे आपले शिजलेले आहेत. बंद करते. मी अशा मोठ्या मोठ्या रफली चॉप करून घेतल्या. त्यानंतर हे तर तुम्हाला दाखवलं, हे काढून ठेवले. कोथिंबीर, महत्त्वाचा कांदा मी कापायला विसरले, तो आधी घेऊया. असं शूटिंगमध्ये असे सवय नसल्यामुळे काय होतं की थोडंसं असं तुम्ही समजू शकता, कारण मी काही डेली ब्लॉग करत नाही, त्यामुळे मग मला थोडंसं अवघडल्यासारखं होतं. तर मी या गडबडीत कांदाच विसरून गेले. आता कांदा कट करू.
माझ्याकडे अंजलीचं जे चॉपर किंवा कटर तुम्ही म्हणू शकता ते जे होतं ते हे आहे. तर याला थोडीशी आता धार कमी झालेली आहे, पण हे मला सवय झाली याची, त्यामुळे मी जे उडण मागवलं तुमच्यासोबत शेअर केलं ते अजून फारसं माझ्या यूज करणं होत नाही आहे. तर कांदा कापून झाल्यानंतर मी लसूण सोलायला घेतला. तर लसणाच्या जर अशा मोठ्या पाकळ्या असतील आणि त्याचं साल जे असतं ते जर खूप हार्ड असेल तर ते असं शेंगा आपण भुईमुगाच्या शेंगा तुम्ही फोडल्या असतील तर तुम्हाला माहीत असेल कसं फोडायचं. ते जर फोडतो ना तसं खाली एकदा मारायचं आणि त्यानंतर त्याचं जे तोंड असतं ते लगेच ओपन होतं आणि त्यानंतर पाकळ्या आपण इझिली बाहेर काढू शकतो. तर ही छोटीशी टीप होती, ॲज अ टीप घ्या, नाही तर तुम्ही म्हणाल काय तू छोटं छोटं काही पण सांगते की लसूण कसा सोला वगैरे, पण खरंच खूप लवकर सोलला जातो. तर लसूण सोलून झाल्यानंतर मी आलं घेतलेलं आहे. आलं लसूण आणि जिऱ्याची पेस्ट मी पुलावमध्ये घालणार आहे. त्यासाठी आल्याचे देखील मी तुकडे करून घेतले. तर आता कुकर गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये हा जो पुलाव आहे ते मी घरचं जे आपलं साजूक तूप आहे त्याची फोडणी देणार आहे. तेलापेक्षा एकतर तुपाला सुंदर असा वास असतो आणि भाताचे जे शीत आहेत ते पूर्ण असे मोकळे मोकळे होतात, चवीलाही छान लागतो आणि त्यातले त्यात जर घरचं तूप असेल तर आहा हा काही विचारूच नका. त्यामुळे मी तर म्हणजे प्रत्येक गोष्टीत शक्यतो जिथे शक्य आहे तिथे तूपच वापरते. आता मी त्यामध्ये सगळ्या भाज्या तूप छान गरम करून झाल्यानंतर घालून घेतलेलं आहे. त्यासोबतच जे खडे मसाले होते तेही छान असं परतून घ्यायचे आणि मटर आपले ऑलरेडी उकळलेले आहेत आणि ते फ्रोझन आहेत, तर ते सगळ्यात शेवटी घातले तरी चालतील, त्यामुळे ते अजून घातलेले नाही आहेत. त्यानंतर आले लसूण आणि जिऱ्याची जी पेस्ट मी बनवून घेतली होती ते ह्या भाज्या छान परतवून झाल्यानंतर त्यामध्ये घालणार आहे. तर भाज्या लवकर परतल्या जाण्यासाठी इथे मी थोडं मीठ घालून घेतले. तर या भाज्यांचे पण मोठे मोठे तुकडे केलेले आहेत, त्यामुळे थोडासा परतायला वेळ लागतो. तर हे छान आता परतत आलेलं आहे आणि त्याचा कलरही बदललेला आहे. तर जी आले लसूण पेस्ट होती ती आता यामध्ये घालून घ्यायची. पेस्ट घातल्यानंतर देखील छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर जे उकळलेले आपले मटार होते ते देखील याच्यात टाकायचे आहेत. तर हे मटरमधलं एक्स्ट्रा पाणी निघण्यासाठी मी यांना एका चाळणीत काढते, म्हणजे जे जास्तीचं पाणी आहे ते निघून जाईल आणि ते छान परतले जातील. तर इथे मटार देखील मी घातलेले आहेत. आपल्या पुलावला मस्त अशी चव येण्यासाठी एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला मिळतो, तो मी यामध्ये घालणार आहे.
याला तुम्ही व्हेज बिर्याणी, व्हेज पुलाव काहीही म्हणू शकता. आणि चुकून जर तुमच्याकडून पाणी जास्त झालं आणि तो भात जो असतो तो मोकळा न होता असा दाटसर झाला तर त्याला तुम्ही खिचडी म्हणू शकता. असो, तर इथे बाकीचे जे घरातले बेसिक मसाले आहेत, लाल तिखट, हळद वगैरे, ते सगळं मी घरचा थोडासा मसाला ते सगळं घालून घेतलेलं आहे आणि ते छान मिक्स करून आता त्यामध्ये जे तांदूळ मी भिजत ठेवलेले होते ते घालून घेणार आहे आणि एकदा छान परतणार आहे. तांदूळ ऑलरेडी भिजवलेला आहे, त्यामुळे त्याला जास्त पाणी घालायचं नाही, अंदाजे पाणी घालायचं. म्हणजे आपले जे तांदूळ आहेत त्याच्यावर अर्ध कांड म्हणजे आपलं जे बोटाचं असतं तेवढंच पाणी घालायचं आणि शिट्या काढून घ्यायच्या.
मी हे सगळं केलंय.
शरू खूप एक्सायटेड आहे बघा, ती वेगवेगळे कसे प्रॉप्स वगैरे पार्टीसाठी बनवतीये. Tomorrow fries tonight, party hard, smile harder.
Mamma मला काढून हा
अजून बनवतीये का? It's party o'clock.
मला तुम्हाला काहीतरी दाखवायचंय बघा. हा मम्मा मला
<laughs> अगदी 7 ते 8 मिनिटात आपला कुकर झालेला आहे. आता उघडून बघूया. तर थोडासा थंड झालेला होता. मस्त असा छान पुलाव झालेला आहे. अगदी सुटे सुटे सगळे शीत भाताचे झालेले आहेत, बघू शकता. तर इथे मी कोथिंबीर शिजवताना घालत नाही, कारण मग ती काळी वगैरे पडते. तर नंतर अशी छान कोथिंबीर चिरून त्यावरून पसरायची, ती दिसायलाही कलरफुल छान दिसते आणि चवीलाही छान लागते. कोणाला देणार शरू?
मॅमला अलिता मिस
दाखव इकडून. <laughs>
हेरच करून टाकतो फ्लावर मधलं. बंद दिसतंय,
छान दिसतोय.
कलर केलेलं फ्लावर छान नाही दिसत. असंच आहे. इथं माझं नेम लिहिलं.
इथे मी चीज कॉर्न टोस्ट बनवण्यासाठी स्वीट कॉर्न घेतलेले आहेत, तर ते आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत आणि शिजताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, जेणेकरून त्याला छान अशी चव येते. तो ओव्हर एक्सायटेड शर्वरी तुम्हाला दिसत असेल, तर तिची आवडीची रेसिपी आहे चीज कॉर्न ब्रेड. ती बनवण्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यावर फ्रेश असे ब्रेड ठेवून घ्यायचे आणि कडेने छान असं तूप सोडून भाजून घ्यायचे. जर तुम्हाला बटर आवडत असेल तर बटर लावून भाजले तरीही चालतील, तशी छान टेस्ट येते त्याला.
हमारा नक्शा है चीन टपाक डम डम.
चला शिकायचं आहे ना सँडविच.
चीन टपाक डम डम. यम्मी
असं मस्त दोन्ही साईडने क्रिस्पी बनवून घ्यायचे आधी.
यम्मी.
त्यानंतर काय करणार आहे तू याच्यावर?
चीज चीज चीज
चीज अजून
हा कॉर्न माझी फेवरेट.
येस. हे सँडविच बनवण्यासाठी मी अमूलचं मोझरेला चीज यूज करणार आहे. तर हे सँडविच बनवण्यासाठी मी यावर चीज पसरवलेलं आहे आणि त्यावर स्वीटकॉर्नचे दाणे ठेवणार आहे. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पिझ्झा सॉस जो मिळतो तोही यावर बेसला लावून त्यानंतर त्यावर टॉपिंग लावू शकता किंवा मग कांदा टोमॅटो त्यामध्ये चिली फ्लेक्स वगैरे त्याची ग्रेव्ही बनवून तीसुद्धा ॲज अ बेस लावून त्यावर हे टॉपिंग चीज वगैरे लावले तर ते जास्त स्पायसी होतं, तेही छान लागतं. पण शर्वरी खाणार आहे म्हणून मी इथे फक्त चीज आणि कॉर्न केलेलं आहे. अगदी 5 मिनिटात हे टोस्ट तयार होतात आणि या तयार झाल्यानंतर यावर थोडेसे चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो, मिक्स हर्ब्स आवडत असतील तर ते हे सगळं स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे याची चव अजून वाढते आणि मुलांनाही ते खूप आवडतं. तर तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा. अगदी सारखं बाहेरचं खाण्यापेक्षा हा मुलांसाठी बेस्ट ऑप्शन आहे. बाहेरचं खाणं टाळणं म्हणजे तुम्ही म्हणाल ब्रेड तर बाहेरचेच आहेत, हो, पण त्यानंतर जे सँडविच बनण्यासाठी बटर वगैरे यूज केलं जातं किंवा ते चीज असतं ते जास्त भेसळयुक्त असतं, त्यामुळे ते जास्त अजून अनहेल्दी बनतं. त्यापेक्षा जर घरी आणून बनवलं आणि ब्रँडेड कंपनीचे चीज वगैरे वापरलं तर कमी अनहेल्दी ते होतं असं मला वाटतं. त्यामुळेच फ्राईज देखील मी मकेन्सचे घेतलेले आहेत आणि ते घरच्या तेलात फ्राय करणार आहे. म्हणजे हॉटेलमध्ये जे तेल असतं ते सारखं सारखं रिहीट करून तेच तेच वापरलं जातं, त्यामुळे ते अजून जास्त ट्रान्सफॅटयुक्त होतं आणि ते टाळण्यासाठी मग म्हटलं घरीच फ्राईज आणूया आणि घरच्या तेलात तळून ते देऊया. अगदी मी म्हणत नाही की ते हेल्दी आहेत, पण बाहेरचं जे आहे त्यापेक्षा नक्कीच त्याला आपण हेल्दी म्हणू शकतो. हे फ्राईज ना तेलात टाकले की लगेच तेल उडायला लागतं, कारण ते फ्रीजरमधून काढून डायरेक्ट तळायचे असतात. आधी काढून वगैरे ठेवले तर ते जास्त क्रिस्पी बनत नाही, त्यामुळे तेल उडायला लागलं तर शरू अशी लांब जाऊन नंतर डान्स करायला लागली. काय
<laughs>
हे बघ, हे बघ, फ्राईज रेडी झाले. तर खूप छान असे क्रिस्पी क्रिस्पी फ्राईज होतात. तर त्याच्यावर आहे ना, हां थांब आपल्याला याच्यावर, हां हे बघ काय लिहिलंय, resolution tomorrow fries tonight, resolutions tomorrow fries tonight. Okay, म्हणजे उद्यापासून जंक बंद, आजच्या दिवस खायचा असेल.
काय? हाय
ठीक आहे, आता याच्यावर आपल्याला काय स्प्रिंकल करायला लागेल, सॉल्ट.
काय मम्मा असं कर, तू हा असं ट्रे मध्ये हे पण ठेव आणि फ्रेंच फ्राईज पण ठेव.
येस. मस्त अशी पार्टीची तयारी झालेली आहे. तर हे दिसताना बघा किती टेम्पटिंग दिसतंय. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कसं झालं. तर इथे छान असा केक जो आहे शरूचाच फेवरेट आहे चॉकलेट केक, तो आणलेला आहे. त्यासोबत हे फ्राईज आणि हे तर सगळं मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर अशा प्रकारे अरेंजमेंट करून आता शरू केक कटिंगसाठी बसलेली आहे.
एक्सायटेड बहीण आहे म्हटल्यावर तिचा भाऊ कसा मागे राहील. तर राघव देखील जेव्हा 9, 9:30, 10च्या आसपास तो झोपत असतो, तर आज तो देखील 12 वाजेपर्यंत जागलेला आहे आणि ऑलमोस्ट 12ला 5 कमी होते तेव्हा एक केक कटिंग सुरू आहे. तर शरूला त्याला घेऊन काही जमत नव्हतं, म्हणून मग तिने एकटीने केक कटिंग केलं. अशा प्रकारे शॉर्ट बट स्वीट असं 31st celebration आम्ही केलेलं आहे. तर तुम्ही ते कसं केलं तेही मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. त्यासोबतच जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारासोबत शेअर करा, लाईक करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
काय कर, फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे, दे फ्लाइंग किस. हां.